नमस्कार माझ्या सर्वांना, मी शिवानी Gawakdhcha swadमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर पाऊस आला की गरमागरम पकोडे खायला सर्वांनाच आवडते. त्यासाठी आज मी सिंपल Recipe सांगत आहे. त्यात ना तुम्हाला कांदा चिरायची आवश्यकता आहे ना आलू चिरायची आवश्यकता आहे. अर्धा कप उडदाची डाळ घ्यायची, त्याला भिजू ठेवायचे 2 ते 3 तास. भिजली की मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घ्यायची. त्यामध्ये तुम्ही 2 मिरच्याही टाकू शकता, नाहीतर त्याऐवजी बॅटरमध्ये तिखट पण घालू शकता. मी 2 मिरच्या टाकलेल्या आहे आणि थोडंसं पाणी घालून छानपैकी असं स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बनलेलं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेऊ. त्यामध्ये तुम्ही 1 कप Maida, 2 टेबलस्पून रवा आणि 3 ते 4 टेबलस्पून दही घाला. थोडंसं मी तिखट पण घालत आहे, अर्धा चमच, आणि जिरं, चवीनुसार मीठ. हे सर्व घातलं की सर्व मिक्स करून घ्यायचं. मस्त एकत्र केलं की त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. ना जास्त लूज ना जास्त हार्ड, जेणेकरून आपल्या हातात येईल आणि आपल्याला पकोडे काढता येईल. मी साईडला चटणी पण सांगितली आहे, त्यामध्ये सुकं खोबरं, शेंगदाणे, कढीपत्ता, जिरं, लसण आणि 2 टेबलस्पून मी दही घातलं आहे, चवीनुसार मीठ. हे सर्व बारीक करून घ्यायचं आणि चटणी तयार होऊन जाते तुमची. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. बॅटर हातामध्ये घेण्याच्या अगोदर हाताला थोडं ओलं करून घ्यायचं, जेणेकरून पटकन आपल्याला पकोडे तेलामध्ये तळता येईल. अशा प्रकारे पकोडे लहान लहान तळून घ्यायचे. बघा खूप मस्त झाले आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. बनवून बघा Recipe आणि Recipe कशी वाटली आजची कमेंटमध्ये सांगा. बघा किती छान झाले आहे, खूप टेस्टी लागतात. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा Recipe कशी झाली आणि सबस्क्राईब करा. Thank you.